आज पाटण तालुक्यातील ढेबेवाडी येथील भाग्यश्री मंगल कार्यालयामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वतीनं बूथ कार्यकर्त्यांसाठी संघटन संवाद साधण्यात आला आणि हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी भाजपा महिला अध्यक्षा सौ कविता कचरे, भाजपा उपाध्यक्ष दीपक महाडिक, नगरसेवक सागर माने, अशोक पाटील आणि पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कविता कचरे यांनी कार्यक्रमात बोलताना सांगितलं की या गावचे सुपुत्र आमदार नरेंद्र पाटील साहेब यांना भाजपानं लोकसभा निवडणुकीत अधिकृतपणे तिकीट जाहीर करावं, तर आम्ही पाटण तालुक्यात रात्रंदिवस जोमानं काम करून निवडून आणू, असं आश्वासन कविताताई यांनी दिलंय. अधिक माहिती कविता कचरे यांनी सांगितली आहे. 21 TV news मराठीसाठी रिपोर्टर सागर पाटील, पाटण ढेबेवाडी.
सीताई महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था तळमावले यांच्या संस्थापिका श्री माननीय कविताई कचरे यांना त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. त्यांनी आज ही सीताई महिला ग्रामीण बिगर शेती स्थापन करून तळागाळातल्या लोकांना एक सुटकेचा निश्वास दिला आहे. त्यांना एक आश्वस्त अशी संस्था निर्माण करून त्यांनी आपल्या समाजाप्रती ऋण फेडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे मी पक्षाच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद.
मी कविता कचरे, सातारा जिल्हा महिला मोर्चा अध्यक्ष. आज पाटण तालुक्यामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वतीनं बूथ कार्यकर्त्यांसाठी संघटन महासंवादाचं आयोजन करण्यात आले होतं. या कार्यक्रमासाठी संपूर्ण तालुक्यातून सर्व पदाधिकारी उपस्थित होते आणि हा कार्यक्रम भाग्यश्री मंगल कार्यालय ढेबेवाडी या ठिकाणी संपन्न झाला. ढेबेवाडी म्हटलं किंवा मंद्रुळकोळे म्हटलं की माननीय नरेंद्रजी पाटील, आपल्या अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष यांचं हे गाव आणि या गावचे सुपुत्र असलेले नरेंद्र पाटील यांच्या खासदारकीच्या उमेदवारीसाठी प्रदेश स्तरावरून त्यांच्या नावाची चर्चा चालू आहे. यासाठी आम्ही संपूर्ण भारतीय जनता पार्टी पाटण तालुक्याचे पदाधिकारी खंबीरपणे त्यांच्या या उमेदवारीसाठी पाठिंबा देत आहोत. याशिवाय जर माननीय नरेंद्रजी पाटील यांना उमेदवारी जाहीर झाली तर 100% आमचा पाटण तालुक्यातील प्रत्येक पदाधिकारी एकजुटीनं त्यांना खासदार बनवण्यासाठी या ठिकाणी कटिबद्ध राहील.
सातारा जिल्हा महिला उपाध्यक्षा आदरणीय सय्यद बाबी यांना जिल्ह्याच्या वतीने यशवंत नागरी महिला सन्मान पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्याबद्दल मी पाटण तालुक्याचे सर्व पदाधिकारी, तारळे भागाचे सर्व पदाधिकारी व कोंजवडे सरपंच, उपसरपंच यांच्या वतीने त्यांचे मनस्वी आभार मानतो. त्याचबरोबर सातारा जिल्हा युवा मोर्चाच्या महिला अध्यक्षा आमच्या कविताई कचरे यांच्या प्रयत्नातून सीताई महिला नागरिक पतसंस्थेला आज आम्हाला आवर्जून त्यांनी भेट द्यायला बोलवले व त्यांना या पतसंस्थेच्या महिला कल्याणासाठी जे त्यांनी कार्य चालू केले आहे त्याबद्दल पाटण तालुक्याच्या सर्व भाजपा पदाधिकारी यांच्या वतीने मी त्यांचे मनस्वी अभिनंदन करतो व त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो.